मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेसाठी झटपट makeup कसा करायचा त्याचा एक डेमो बघणार आहोत. महत्त्वाचं, या व्हिडिओमध्ये आम्ही कोणकोणते प्रॉडक्ट्स वापरतोय त्याची माहिती तर देणार आहोत, पण कोणते ब्रँड्स आणि कोणते शेड्स आहेत ते मात्र आम्ही व्यवस्थित नाही सांगू शकत. का? कारण की प्रत्येकाची स्किन टाईप आणि स्किन टोन हा वेगळा असतो. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या स्किन टाईपप्रमाणे आणि स्किन टोनप्रमाणे प्रॉडक्ट्सची आणि शेड्सची निवड केली तरच ते सोयीस्कर पडू शकतं आहे. त्यामुळे या makeup मध्ये कोणकोणते प्रॉडक्ट्स आहेत त्याची पण माहिती आम्ही देऊ. सुरुवात आपण अशी करणार आहोत की फेस क्लीन करून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. त्यानंतर आपण महत्त्वाची स्टेप करणार आहोत, स्किनला मॉइश्चराईज करणार आहोत. सो मॉइश्चराईज इथे अप्लाय केलं जात आहे. यानंतर आपण काय करणार आहोत तर कलर करेक्टर लावणार आहोत, जेणेकरून माझ्या चेहऱ्यावर काही डाग असतील तर ते लपले जातील. यानंतर माझ्या स्किन कलरला सूट होईल अशा पद्धतीचा कन्सीलरचा वापर इथे आपण करतोय. त्यानंतर फाउंडेशन व्यवस्थित ब्लेंड करून झाल्यानंतर त्यावर आपण पावडर अप्लाय करतोय. आता हे सगळं खूप बेसिक आपण करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून झटपट तुम्ही रेडी होऊ शकता वटपौर्णिमे पूजेसाठी. आता याच्यानंतर आपण डोळ्यांचा makeup करून घेणार आहोत. सो I शॅडोपासून आपण सुरुवात करतोय. आय शॅडो ॲप्लिकेशन नंतर आपण काजळ अप्लाय करणार आहोत आणि मग यानंतर आयब्रो फिलरचा आपण इथे वापर करतोय. तुम्हाला जर काजळ आणि सोबतच I liner लावायचं असेल तर लावू शकता, किंवा तर तुम्ही आय शॅडोच्याच पद्धतीने ब्लॅक कलरने तुम्ही तिथे थोडंसं ब्लेंड करून घेऊन मग त्याचा तो एक शेड क्रिएट होईल तसा तुम्ही आय शॅडो करू शकता. आणि मग ॲट the end मला बरेच लोक करतात की त्यांना आय लॅशेसची गरज असते, पण मला गरज नव्हती वाटत, त्यामुळे मी फक्त मस्कारा अप्लाय करून घेतला. यानंतर आपण पावडर कॉन्टरिंगचा वापर करणार आहोत. यामुळे फेसचं जे काही शेप आहे किंवा तो जो आपला टोन आहे तो जरा चांगला दिसेल. And our last step is makeup fixer spray. ह्याचा वापर आपण केलाय.
मी सुंदर अशा मराठमोळ्या दागिन्यांचा पण इथे वापर केलाय, जे अगदी पारंपरिक लुक मला देतील या पूजेसाठी. सो तुम्हाला पण वटपौर्णिमेसाठी रेडी व्हायचं असेल आणि झटपट makeup करायचा असेल तर अगदी कमी प्रॉडक्ट्समध्ये कमी makeup करून सुद्धा तुम्ही कसं सुंदर दिसू शकता ते या व्हिडिओमध्ये आमचा सांगण्याचा प्रयत्न होता. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा Lokmat Sakhi.